असं आहे की निवडणुकीच्या वेळेस माझ्यावर जो माझ्या गाडीवर जी दगडफेक झाली होती आणि त्या दगडफेकीमध्ये आपल्याला माहीत आहे की गाडीचे काचावर काचाला दगड मारले आणि त्याच्यामुळे काच फुटून मला जखम झाली होती फॉरेन्सिकचा रिपोर्ट फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल देशमुच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली असं फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे पण ही घटना झाल्यापासनं सुरुवातीपासनं याला राजकीय या रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला त्यावेळेस ते एक मंत्री लगेच ही घटना झाल्यानंतर लगेच परिणाय फुगेरी सांगितलं की एस पी याच्या बाबतीत घटनेच्या बाबतीत खूप खुलासा करतील आणि घटना झाल्यानंतर संपूर्ण चौकशी व्हायच्या पहिलेच म्हणजे दहा महिन्यापूर्वी म्हणजे आज घटना झाली लगेच एसपीनी सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फॉरेन्सिक रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी या घटनेबद्दल त्यांनी उल्लेख केला त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्यावेळेस म्हटलं की ही जी घटना आहे ही एक सलीम जावेदची स्टोरी आहे त्याच्यामुळे सुरुवातीपासून या घटनेला कशा पद्धतीनं राजकीय रंग देऊन म्हणजे या घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्यानिमित्तानं बी समोर रिपोर्ट त्यानिमित्तानं सादर केलेला आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट सादर करायला पाहिजे होता त्याच्यामुळे या बाबतीत आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आलेला आहे त्या फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढील करू आणि लवकरात लवकर मी तुम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट मी पाहिलेला आहे आता मी गृहमंत्री असतो आम्हालाही मिळतात कागद पोलीस खात्याकडच मला तो रिपोर्ट पाहायला मिळाला आहे त्याच्यामुळे फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये असं कुठेही म्हटलं नाही त्यामध्ये म्हटलं आहे सरळ सरळ म्हटलं आहे की अनिल देशमुखच्या गाडीवर दोन इस्मानी दगड मारल्यामुळे एकानी मोठा दगड एकानी लहान दगड एक मोठा दगड तर दहा किलोचा होता आणि टी टर्न म्हणजे नाईन्टी डिग्री टर्न असल्यामुळे गाडी एकदम स्लो होती पाचच्या स्पीडने होती

ऐसे जब दस महीने पहले गए नवंबर में जब चुनाव चालू था उस वक्त चुनाव के वक्त मेरे गाड़ी के ऊपर हमला हुआ था दगड़ फेंक हुई थी उसमें गाड़ी का काज फूट के मेरे को जख्म हुई थी हाल ही में जो फॉरेंसिक रिपोर्ट आया है ये घटना के बारे में जो फॉरेंसिक रिपोर्ट जो आया है उसमें भी उन्होंने लिखा है कि अनिल देशमुख की गाड़ी के ऊपर पथरा हुआ और पथराव के दो आदमी ने पथराव किया एक ने बड़ा पत्थर मतलब दस किलो का पत्थर एक मारा अगले स्क्रीन पे सामने वाले स्क्रीन पे और दूसरे ने साइड स्क्रीन से छोटा पत्थर मार के ये हमला किया और ये हमला करने के बाद में जो गाड़ी की कांच फूटी और कांच के वजह से अनिल देशमुख को सर के ऊपर चोट लगी ऐसा फॉरेंसिक रिपोर्ट में लिखा है लेकिन ये बात की पूरी राजनीति की जा रही है ये घटना जितनी दिन घटी दस महीने पहले उसके तुरंत भारतीय जनता पार्टी के जो एक नेता है परी फूके उसने स्टेटमेंट दिया कि झूठी घटना है कोई इंक्वायरी नहीं हुई थी कुछ नहीं उसके बाद में एसपी ने भी दबाव में इन्वेस्टिगेशन के पहले फॉरेंसिक रिपोर्ट मिलने के पहले अपना बयान दिया उसके बाद में देवेंद्र फडणवीस ने भी दस महीने पहले बोला था ये जो घटना अनिल देशमुख हमले की हुई है सलीम जावेद की स्टोरी अगर मतलब चुनाव के टाइम में ऐसा हमला होता है दो ये दो आदमी पथराव करते हैं मैं जख्मी होता हूँ और इसको इस प्रकार से राजनीति इसमें लाके और पुलिस की बर्धाव लाके ये सब चल रहा है इसमें सही काम है पुलिस का कि जो जिन्होंने मेरे गाड़ी पर पथराव किया दो आरोपी को पकड़ना ये पुलिस का काम है और इसमें पुलिस ने ए समरी करना था फॉरेंसिक रिपोर्ट आप देखिए उसमें फॉरेंसिक रिपोर्ट में पूरी बात लिखी है कि कैसे दो आदमी ने अनिल की गाड़ी के पर हमला किया किस प्रकार से गाड़ी के कांचने से अनिल के सर की ऊपर बाहर लगा ये पूरा फॉरेंसिक रिपोर्ट में लिखा है आगे की, का का आगे की भूमिका तो क्या रहेगी आपके आगे की भूमिका सर सर तो तुम्हें बताऊंगा क्या कहते तो, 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 तो।